गोंदियाचे आमचे जिल्हा प्रमुख आहे आणि तिरोडा संघर्ष समितीचे सर्व सभासद जे आता त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. तिरोडा नगरपालिकेमध्ये त्यांचे सगळ्यांची उमेदवारी आहे आणि प्रचंड आत्मविश्वासानं आणि तितकाच एका नवीन संघर्षानं हे सर्व उभे राहण्यास तयार आहे. तिरोडा संघर्ष समिती आणि प्रहार एकत्रित होऊन एक चांगल्या पद्धतीचं पॅनल इथं उभं करणार आहोत आणि मी सुद्धा त्याला पूर्ण ताकदीनं उभं राहणार आहोत. संदीप पाटील हे सुद्धा नगराध्यक्षासाठी उभे आहे. बाकीचे सर्वांचं नाव घेता येणार नाही, पण सगळे जे काही उमेदवार आहेत त्याच्यासाठी स्पेशल एक दिवस येऊ आणि आपण सर्व सर्व मतदारांनी संघर्ष तिरोडा संघर्ष समिती आणि प्रहार यांच्या वतीनं खरं तर आपण या सगळ्या युवकांच्या बाजूने उभं राहावं. आम्ही सुद्धा त्यांच्या बाजूने उभं राहत आहोत. आखरी जातीपाती धर्माच्या राजकारणाच्या व्यतिरिक्त हक्काच्या लढाईमध्ये आम्ही सहभागी झालो पाहिजे अशा सगळ्यांना अपेक्षा करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो.